आज केंद्रातल्या मोदी सरकारचा अंतरिम अर्थसंकल्प अर्थमंत्री nirmala sitharaman सादर करणार आहेत. सकाळी 11 वाजता सीतारमण यांच्या भाषणाला लोकसभेमध्ये सुरुवात होणार आहे आणि नव्या संसद भवनातला हा पहिलाच अर्थसंकल्प असेल. 2024 सार्वत्रिक निवडणूक जेमतेम महिनाभरावर आता येऊन ठेपलेली असताना आजच्या भाषणामधून अर्थमंत्री सीतारमण नागरिकांवर कोणतीही नवी ओझी टाकणार नाहीत हे जवळपास आता निश्चित आहे. मात्र त्यासोबतच कोरोनानंतर सलग तिसऱ्या वर्षी जगातील सर्वात वेगवान विकासदराची अर्थव्यवस्था असणाऱ्या भारतीय नागरिकांना अर्थमंत्री या विकासाचा फायदा प्रत्यक्ष लोकांपर्यंत त्यांना कशा प्रकारे मिळवून देतात का याकडे सर्वांचं लक्ष असेल. तर विकासदराचे आकडे हे 7.5% दिशेनं घोडदौड करत असले तरी हा विकास सरकारी पायाभूत सुविधांवर होणाऱ्या खर्चामुळे होतोय असं चित्र आहे. प्रत्यक्ष नागरिकांनी केलेल्या खर्चामुळे अर्थव्यवस्थेमध्ये जी मजबूती येते ती अजूनही फारशी दिसत नाहीये आणि त्यावर सीतारमण यांच्या भाषणामधून काही उत्तर मिळतंय का याकडे अर्थविश्वाचं लक्ष असणार आहे. अर्थमंत्र्यांच्या निवडणूकपूर्व अंतरिम अर्थसंकल्पाचे विविध कंगोरे आम्ही तुम्हाला आज दिवसभर Zee 24 तासवर उलगडून दाखवणार आहोत. तेव्हा दिवसभर अर्थसंकल्पाविषयी या महत्त्वाच्या बातम्या पहा फक्त Zee 24 तासवर. तर अर्थसंकल्प अंतरिम असला तरी अर्थमंत्री nirmala sitharaman यांच्या भाषणामधून अनेक अपेक्षा नागरिकांना आहेत. पाहूया आपण एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून. किसान सन्मान निधीमध्ये 2000ची वाढ होईल का? शेतकरी बांधवांचं लक्ष आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी वेतनाचा काही नवा बेस येईल का? मनरेगासाठीच्या खर्चामध्ये घसघशीत वाढ अपेक्षित आहे, या संदर्भात काही घोषणा होतीये का? रिन्युएबल एनर्जी क्षेत्रासाठी मोठं अनुदान <clears throat> जाहीर होण्याची शक्यता आहे. उत्पादन शुल्कामध्ये कपात अपेक्षित आहे. नोकरदार वर्गासाठी टॅक्स स्लॅबमध्ये मोठी घोषणा होईल का याकडे संपूर्ण नोकरदार वर्गाचं लक्ष आहे. लाभांशावरचा दुहेरी कर हा रद्द होणार का? संरक्षण खर्चामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. पायाभूत सुविधांसाठीच्या खर्चामध्ये कपात टळणार आहे. तर दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर काही विशेष तरतुदी होतात का? अशा बऱ्याच अपेक्षा या अंतरिम बजेटमधून सुद्धा आहेत. त्यामुळे nirmala sitharaman यांच्या या अर्थसंकल्पीय भाषणाकडे सर्व देशाचं लक्ष आहे.